मी कुठल्याही पुस्तकातलं आज बोलणार नाही, कुठलंही वाचलेलं बोलणार नाही. माझ्या आयुष्यातलं जे मी अनुभवलेलं आहे ते मी आज तुमच्यावर शेअर करणार आहे. माझ्या एक लक्षात आलं, आपण खूप पळतोय, व्यवसायात असेल, नोकरीत असेल, परिवारासाठी असेल, आणि सुखाच्या मागं पळतोय की ज्याच्यातून आपल्याला आनंद मिळेल, सुख मिळेल. कोणाला पैशातून सुख मिळतं, कोणाला पदातून सुख मिळतं, कोणाला एखादं प्रेस्टिजियस अवॉर्ड मिळालं तर त्याच्यातून सुख मिळतं. तर ही जी व्याख्या आहे, मी जे अनुभवलं, कारण मी अध्यात्मातनं येतो, 21 वर्ष झाले मी अध्यात्मातून आहे, आर्ट ऑफ लिव्हिंगचा फॉलोअर आहे. आणि माझ्या लक्षात आलं की एक पिरॅमिड आहे, त्या पिरॅमिडला 5 सेक्शन्स आहेत. म्हणजे बेसपासून तर आपण पिरॅमिडच्या टोकापर्यंत पकडूया, आणि या पाचही ठिकाणातून आपल्याला सुख मिळतं, आनंद मिळतो. त्याच्यातला पहिला भाग आहे तामसिक सुख. तामसिक सुख जीवनामध्ये आपल्याला कळत न कळत आपल्या लक्षात येत नाही, पण खूप क्षणिक आहे. तमस म्हणजे एखाद्याला चिडवून तुम्हाला सुख मिळू शकतं, एखाद्याला त्रास देऊन तुम्हाला सुख मिळू शकतं, एखाद्याची प्रगती थांबून तुम्हाला सुख मिळू शकतं. ते सगळं तामसिक सुख आहे. ह्याचा आनंद जेवढा छोटा आहे, नंतर त्याचं दुःख तेवढं मोठं आहे. दुसरं आहे राजसिक सुख. माझ्याकडे पैसा आहे म्हणून मी आपली जर दुनिया आपण डिव्हाइड केली तर एक लक्षात येईल आपल्या की एक बाहेरचं जग आहे आणि एक आपल्या आतमधलं एक जग आहे. तर बाहेरचं जे जग आहे ते व्यक्ती, वस्तू आणि परिस्थिती याच्याने बनलेलं आहे. आणि हे राजसिक सुख या तिन्ही गोष्टी घेण्याचा प्रयत्न करतं, त्याच्यात त्यांना खूप आनंद मिळतो.
म्हणजे मी एखादा गाडी घेतली तर मला असं वाटतं की अजून चांगली गाडी घ्यावी. एखादं घर घेतलं त्याच्यात समाधान नाही, अजून चांगलं घर घ्यावं. एखाद्या कपड्याचा ब्रँड घेतला त्याच्यापेक्षा असं वाटतं की मी दुसरा ब्रँड घ्यावा. एखाद्याने नायकीचे शूज घेतले तर मला असं वाटतं की मी लुई विटॉनचे शूज घ्यावे. पण सुख थांबत नाही. हे राजसिक सुख आहे, हे सुद्धा क्षणिक आहे. ह्याच्यात तुम्हाला कुठेही शेवटपर्यंत दिसणार नाही की तुम्हाला आनंद मिळाला. तिसरं आहे ते सत्संगातून. सत्संग म्हणजे काय? त्याचे तीन अर्थ आहेत. सत्संग म्हणजे चांगल्या लोकांबरोबर राहणं, त्यांच्याशी उठणं बसणं, त्यांचे विचार ऐकणं, हे एक सत्संगाचा भाग आहे. दुसरं सत्य के संग, म्हणजे सत्याबरोबर राहायचं नेहमी. जे सत्य असेल त्याच्याबरोबर राहायचं, ते एक त्याचा अर्थ झाला. आणि तिसरा अर्थ सत्संग म्हणजे भजन किंवा कीर्तन याच्यातून मिळणारं सुख. हे सुख याला सात्विक सुख म्हणतात. सात्विक सुख तीन प्रकारचे आहेत. त्याच्यातलं हे पहिलं एक सुख देणारी गोष्ट आहे. त्याच्यानंतर साधना. साधनेतून स्थिरता मिळते. आणि आजच्या जगामध्ये मी बघतोय की भारतामध्ये आपण म्हणतो की तरुणांचा देश आहे, परंतु तरुणाई कुठल्या दिशेने चालली त्याला खूप महत्त्व आहे. आणि आज जी काही आकडे समोर येत आहेत, ज्या पद्धतीने तरुणांची वाटचाल चालू आहे, मी खूप जणांना सांगतो की एखादी गोष्ट चूक किंवा वाईट नसते, नाही चूक किंवा बरोबर नसते, त्याचे परिणाम चांगले किंवा वाईट असतात. एखाद्याला स्मोकिंगमध्ये सुख मिळतं, एखाद्याला ड्रिंक्स केल्यावर सुख मिळतं, अनेक वस्तू आहेत की ज्याच्यातून तुम्हाला सुख मिळतं, परंतु त्याचे परिणाम बघितले पाहिजे. ते चांगले त्याला वाटतात चांगले म्हणून तो तसं करतो, आणि त्याचे परिणाम जर एकदा लक्षात आले तर मग तो तिथे थांबायचा प्रयत्न करतो. आणि साधनेमध्ये एवढी ताकद आहे. मी जे आत्ता सांगितलं की दोन प्रकारची जग आहे, एक बाहेरचं व्यक्ती, वस्तू आणि परिस्थितीतून तयार होतं, आणि दुसरं जग आहे ते आतमधलं आहे.
ते आहे शरीर, श्वास, मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि जीवात्मा. या 7 एक्झिस्टन्स आहे आपल्या शरीरातले, आतमधले. पण त्याच्याकडे आपलं लक्ष खूप कमी जातं. तुमचं हे वय म्हणून मी तुम्हाला सांगतोय, माझ्या जीवनातला खूप मोठा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय. मी पण अशा तुमच्या वयातूनच इथपर्यंत पोचलेलो आहे. अनेक प्रकारचे मी स्ट्रगल बघितलेले. मी सुद्धा एका छोट्याशा गावातून मी पुण्यात आलो आणि मी माझंही आयुष्य दिशाहीन होतं सगळं. पण जेव्हा मी अध्यात्मात आलो त्याच्यानंतर कळायला लागलं की काय खरं आहे, काय खोटं आहे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. आणि ही आतमधली जी दुनिया आहे त्याचा परिणाम बाहेरच्या जगावर पण होतो, म्हणजे व्यक्ती, वस्तू, परिस्थितीवर पण होतो आणि बाहेरच्या परिणाम आतमध्ये पण होतो. म्हणजे व्यक्ती, वस्तू, परिस्थितीचा आतमधल्या आपल्या 7 एक्झिस्टन्स बरोबर सुद्धा होतो. आणि हे इतकं पॉवरफुल आहे की त्याला समजून घ्यायचं असेल आणि त्याचा मनावर कंट्रोल आणायचा असेल तर त्याला फक्त एकच पर्याय, तो म्हणजे साधना. साधना ही खूप महत्त्वाची आयुष्यात. अध्यात्माची प्रॅक्टिस किती होईल, किती नाही होईल, तुम्ही किती वेळ देऊ शकता तो वेगवेगळा प्रश्न आहे, परंतु साधनेसाठी वेळ देणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्यात सगळ्यात जर चांगलं उदाहरण बघायचं असेल या सगळ्या गोष्टीचं, सात्विक सुखाचं, तर ते आपले सकाळचे आदरणीय अभिजितजी पवार साहेब आहेत. त्यांच्या आयुष्यातलं आत्ताचं तुम्ही जर सगळं नीट बघितलं सगळं, ते सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू दिसतील. आध्यात्मिकतेकडे जाणं, आज यिनचा पण हा जो काही कार्यक्रम आहे दरवर्षी असतो, त्याच्यात पण अनेक त्यांचे प्रयोजन असतात. यूथला योग्य मार्गदर्शन देणं हेच मला याच्यातून दिसलंय. प्रकार वेगवेगळे असतील, लीडरशिप असेल, गायडन्स असेल, चर्चासत्र असतील, परंतु हे साधना ही आपल्या जीवनाला पूर्ण कंट्रोल करते आणि तुमची निर्णय क्षमतासुद्धा तुम्हाला दिसेल की खूप चांगल्या पद्धतीने वाढली आहे. आणि जो विषय आजचा आहे माझा, तो सगळ्यात पिरॅमिडचा शेवट तो म्हणजे सेवा.
मी माझ्या आयुष्यामध्ये खूप सेवा करण्याचा प्रयत्न मागच्या सातत्याने 20 वर्षापासून करतोय आणि मला त्याचे परिणाम दिसायला लागलेत. सेवा हा एकमेव असा मार्ग आहे, बाकी चारी मार्ग मी तुम्हाला दाखवले त्याच्यात सुख फक्त आपल्याला मिळतं, पण सेवा असा मार्ग आहे की सुख आपल्यालाही मिळतं आणि दुसऱ्यालाही आपण सुखी करू शकतो सेवेच्या माध्यमातून. आज सेवेला अनेक रूपांमध्ये वाटलं गेलेलं आहे, अनेक प्रकारच्या सेवा आहेत. मग ती बेसिक सेवा जी असते, कारण मी महा NGO फेडरेशनचा सुद्धा संस्थापक आहे, त्याच्यामुळं 2500 NGOंना मी महाराष्ट्रात लीड करतो. त्यांच्या सेवा कार्यामध्ये त्यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतो. पण मॅक्सिमम जे बघितलं जातं, संसारात ज्या तीन गोष्टी आहेत त्याची खूप मोठी सेवेची गरज आहे, ते म्हणजे एज्युकेशन, हेल्थ आणि एन्व्हायरमेंट. या तीन सेक्शनवर सगळी लोकं खूप काम करतात. आणि मी हे सगळं करत असताना माझ्या जीवनामध्ये मला तो फरक जाणवायला लागला. आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, करोनामध्ये इनच्या माध्यमातून सुद्धा खूप काम झालं, मी स्वतः बघितलं आहे. माझा पण अनुभव आहे की मी करोनामध्ये सेवा करायला उतरलो, इतकी सेवा केली की मी पूर्णपणे 1.5 वर्ष मी बाहेरच होतो, लोकांच्या सेवा करत होतो. आणि असं लक्षात आलं हळूहळू की करोनामध्ये माझे डोळे अक्षरशः उघडले. करोनामध्ये लक्षात आलं की माणसाला तेव्हा फक्त दोनच गोष्टी पाहिजे होत्या. एक, खायला काही मिळत नव्हतं आणि दुसरं मेडिसिन. या दोन गोष्टींची फक्त आवश्यकता होती. बाकी आम्ही एवढे NGO चालवतो पण ते कधी म्हटले नाही की आम्हाला हे पाहिजे किंवा ते पाहिजे. या दोनच गोष्टी पाहिजे होत्या आणि मी पूर्णपणे आमच्या टीमबरोबर कामाला लागलो. हळूहळू माझ्या लक्षात आलं की आम्ही 1.5 वर्षामध्ये मी स्वतः 4.5 लाख लोकांना मदत केली. त्या 4.5 लाख लोकांना मी जे ते फॅक्ट तुमच्यासमोर मांडतोय, मी स्वतःला थांबू शकलो नाही. मला पैशाची एवढी अडचण झाली कारण करोनामध्ये कोणी डोनेशन पण देत नव्हतं, कारण त्याला त्यांची भीती होती. CSR सुद्धा PM care, CM केअरला जायचा, डोनर मिळत नव्हते. मी माझीच एक जागा विकून भावालाच विकली आणि त्या पैशातून पूर्ण करोनाचं काम उभं केलं. पण हळूहळू माझ्या लक्षात आलं की जीवनामध्ये आपल्या जेवढ्या अडचणी असतात ना, मी एक संतांचं वाक्य सांगतो फक्त तुम्हाला. मी अनेक संतांशी बोलायचो अध्यात्मात असल्यामुळे की कसं केलं पाहिजे, काय करू, सेवा कशी करू. एक संतांनी एक वाक्य मला सांगितलं, ते माझ्या मनात एवढं बसलं की ते आजपर्यंत आणि याच्या पुढेही मी जोपर्यंत माझा शेवटचा श्वास आहे तोपर्यंत मी त्याला फॉलो करील. आणि ते म्हणजे, ते हिंदीत सांगितलं त्यांनी की एक चीज ध्यान रखना, पैसे का अकाउंट कम हुआ तो चलेगा, दुआओं का अकाउंट बढ़ा लेना. आपण जी सेवा करतो ना मित्रांनो, त्या ज्या दुवा मिळतात तुम्हाला, सेवेचं बॅलन्स शीट पैशाचं नाही आहे, सेवेचं बॅलन्स शीट आहे दुवांचं बॅलन्स शीट आहे. तुम्ही किती लोकांना मदत करता आणि ते तुम्हाला किती दुवा देतात. आणि मी माझ्या आयुष्यात सांगतो, मला माहिती पण नाही की मी राजकारणात येईल, मी महाराष्ट्र गोसेवा आयोगाचा अध्यक्ष बनेल, मला मुख्यमंत्री राज्यमंत्री बनवतील, मला अजिबात आयडिया नाही. कारण माझा मार्ग हा राजकीय नव्हताच, मी राजकारणातला माणूसच नाही आहे. पण नंतर लक्षात आलं की राजकारणात सुद्धा सांगितलं जातं की 80% समाजकारण आणि 20%च राजकारण. त्यामुळं मी आत्ता तर प्रयत्न माझा असा आहे की 20% सुद्धा नको, 100% आपण समाजकारणच करूया. आणि महाराष्ट्र गोसेवा आयोगाचं काम घेतलं, तिथे पण बघा किती चांगली सेवा मला मिळते आहे. आज आपण तीनच जगामध्ये असे स्थान आहे की ज्याला मातेचं स्थान देतो. एक आपली जननी, जिने आपल्याला जन्म दिला, तिला आपण माता म्हणतो आणि तिच्यासाठी काहीही करतो, तिच्याबद्दल चुकीचं सुद्धा आपण ऐकून घेत नाही. आणि दुसरं आहे भारत माता. आपण आत्ता पण बघितलंय की जेव्हा भारत मातेवर एखादं संकट येतं तेव्हा सगळं राजकारण बाजूला जातं, पक्ष बाजूला जातात, विरोधी पक्ष बाजूला जातात आणि देशासाठी सगळे एकत्र येतात. आणि तिसरं आहे गोमाता. तुम्हाला खरंच सांगतो, माझे इतके अनुभव आहेत की गोमातेची सेवा, आपण सगळे गावाकडूनच आलोय. आम्ही जरी पुण्यात असेल तरी आमची नाळ ही गावाकडेच जुडलेली आहे. त्यामुळं आपली नाळ ही गावाकडेच जुळलेली आहे, त्यामुळे गोमातेची सुद्धा मी सगळ्यांना सांगेल की तुम्ही पण सेवा करा. सेवेत मी माझं आता पूर्ण आयुष्य देतोय, याच्या पुढेही देणार आहे. आणि या दुवा आहेत ना, मला शेवटचं तेच सांगायचं होतं आपल्याला की आत्ता आदरणीय केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा आलेले आहेत, तर त्यामुळं मला 3 मिनिटाच्या आधीच मी संपवणार आहे. शेवटचं बोलतोय की ह्या दुवांमुळं तुम्हाला लक्षात पण येणार नाही, विश्वास ठेवा माझ्यावर, की तुमच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स स्मूथली हँडल होतील. तुम्हाला कळणार पण नाही तुम्ही कसे बरोबर बाहेर पडताय, तुम्हाला योग्य दिशा मिळत जाईल. आणि मला वाटतं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आयुष्यामध्ये जेवढं जमेल तन मन धन तिन्ही द्या, तिन्ही नाही तर दोन द्या, दोन नाही तर एक द्या, जे देता येईल द्या, पण आयुष्यात सेवेचा टच हा मात्र ठेवा. आपल्या सगळ्यांना खूप पुढचं आयुष्य सगळ्या याच्यातून ह्या दुवा ज्यांना तुम्ही मदत करता ते जे तुम्हाला दुवा देतात त्याच्यातून बाहेर काढतील. जाता तर एवढंच सांगतो की विवेकानंदांना त्यांच्या शिष्यांनी एक प्रश्न विचारला की स्वामीजी, अगर झगड़ा हुआ तो माफ़ी किसने मांगनी चाहिए, जिसकी गलती हुई उसने या जो सही है उसने? तर त्यांनी दिलेलं उत्तर खूप मस्त आहे. त्यांनी सांगितलं ना जिसकी गलती हुई उसने और जो सही है ना उसने, जिसको सुखी रहना है उसने माफ़ी मांगनी चाहिए. मी इथे थांबतो आणि पुढचा आपला कार्यक्रम आहे, मुरली अण्णा आलेले आहेत. खूप खूप धन्यवाद. सेवेचं आपलं बीज आपल्या आयुष्यभर ठेवा.
हॅलो.
धन्यवाद.
शेखर मुंदडा साहेब, तुमचं पुन्हा एकदा सकाळच्या मंचावरती येऊन आमचं मार्गदर्शन करण्यासाठी खूप खूप धन्यवाद. आता आपला समापन समारोहाचा कार्यक्रम सुरू होईल आणि त्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत सगळ्यात आधी तर जोरदार टाळ्या माजी आमदार कसबा विधानसभा रवींद्र धंगेकर साहेबांसाठी जोरदार टाळ्या एकदा झाल्या पाहिजेत. रवींद्र साहेब दुसऱ्यांदा आपल्या मंचावरती आलेत आणि पहिल्यांदा मी मगाशी जसं त्यांना म्हणालो की ज्या वेळेला कसबा विधान सभा याच्यामध्ये मी जसं म्हणालो ॲक्टिवा स्कूटरवरून फिरताना जर कुठे.